मोहोळच्या नागनाथ विद्यालयाची माजी विद्यार्थिनी शिवाली संजय कुंभार हिची बंगळुरू येथील इंटरनॅशनल व्हॉलीबॉल कॅम्पसाठी निवड झाली आहे.
बंगळुरू इथं होणाऱ्या आशियाई व्हॉलीबॉल गर्ल कॅम्पसाठी एकतीस मुलींची निवड करण्यात आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातून तीन मुलींची निवड करण्यात आली असून त्यामध्ये मोहोळच्या नागनाथ विद्यालयाची माजी विद्यार्थिनी शिवाली संजय कुंभार हिची या कॅम्पसाठी निवड झाली आहे. तिचा सन्मान नागनाथ विद्यालयाचे प्राचार्य बागवान आणि सर्व शिक्षक वृंदाच्या वतीनं करण्यात आला. शिवाली कुंभार हिनं चौदा वर्षाखालील शालेय राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग घेतला होता. तसंच दोन हजार तेवीसमध्ये एकोणीस वर्षीय गटातून राष्ट्रीय स्पर्धेत भारतात दुसरा क्रमांक मिळवला होता. सध्या ती भारती विद्यापीठ पुणे इथं शिक्षण घेत आहे. मोहोळ तालुका व्हॉलीबॉल असोसिएशनचे प्राध्यापक संभाजी चव्हाण, समीर शेख, आबाराव गावडे, संतोष सीताप, जिल्हा संघटनेचे सचिव सुदेश मालप, आंतरराष्ट्रीय रेफरी अनिल गिराम, अनिल यरगर, गुरव यांचं तिला मार्गदर्शन लाभलं.
उद्यापासून बेंगलोर येथे होणाऱ्या इंडियन कॅम्पसाठी मी सिलेक्ट झाले आहे. आज मी त्यासाठी रवाना होणार आहे. तर सर्व मी आज इथपर्यंत पोचली ती सर्वांनी मला सपोर्ट केला, त्यामुळे वेळोवेळी मार्गदर्शन दाख दाखवले, त्यामुळे मी पोचली. प्राचार्य बागवान सर असतील, चव्हाण सर असतील, गावडे सर, शेख सर व माझे आई वडील व विद्यापीठाने पण खूप सपोर्ट केला मला. सर्वांनी सहकार्य केलं म्हणून मी आज इथपर्यंत पोचली. वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे मी आज इथपर्यंत पोचली. मी सर्वांची मी आता इथून पुढं भारतासाठी खेळणार आहे. तर माझा एकच उद्देश असेल की मी भारतासाठी काय करू शकेल की माझ्याकडून मी बेस्ट देईल आणि मी इथं एक महिना कॅम्प होणार आहे, तिथं मी माझं पूर्ण शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेल आणि इंडिया टीममध्ये सहभागी होईल नक्कीच. आणि इथून पुढे मी भारतासाठी खेळणार आहे, त्यामुळे मी भारतात भारताचं नाव कसं मोठं होईल हे मी.
महाराष्ट्रातून इंडिया कॅम्पसाठी तीन मुलींची जी निवड झाली त्यापैकी ही एक शिवाली संजय कुंभार ही विद्यार्थिनी आमची आहे. सध्या ती पुणे भारती विद्यापीठ या ठिकाणी ते कॉलेज करते आणि यापूर्व ती पूर्वी तिने चौदा वर्षाखालील गटामध्ये राष्ट्रीय स्पर्धा आमच्या विद्यालयाकडून खेळली. त्यानंतर गेल्याच वर्षी एकोणीस वर्षीय स्पर्धा ज्या झाल्या शालेय व्हॉलीबॉलच्या, त्यामध्ये तिने इंडियामध्ये सेकंड नंबर मिळवलेला होता. ही गोष्ट आमच्यासाठी, विद्यालयासाठी अभिमानाची.